आपण आता सटवाईवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथे आहोत. येथील एक विद्यार्थी पुष्पराज नानासाहेब खोत यांची केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत कलेक्टर डायरेक्टपदी 304 रँकने निवड झाल्याबद्दल येथे मोठं बॅनर लागलेलं आहे. आता आपण गावात आहोत. इथं आल्यानंतर आपण इथली गावाची परिस्थिती आणि पुष्पराज नानासाहेब खोत यांची आपण आता मुलाखत घेणार आहोत. चला तर.
प्राथमिक शिक्षण आपण सटवाईत केलं, सटवाईवाडीत. आणि पुढले शिक्षण कुठे केले?
पहिली ते चौथी सटवाईवाडीमध्येच गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. नंतर पाचवी ते सातवी सहावीपर्यंत, पाचवी सहावी 2 वर्ष गणेश विद्यालय तेरखेडा. नंतर सातवी आठवी हे 2 वर्ष छत्रपती हायस्कूल धाराशिवमध्ये केलं आणि नववी दहावी वापस पुन्हा गणेश विद्यालय तेरखेडामध्ये. 11वी 12वी राजर्षी शाहू कॉलेज लातूरला आणि 12वी नंतर BSc agriculture, college of agriculture, Shivajinagar, Pune तिथं केलं.
आणि स्पर्धा परीक्षेची तयारी कुठे केली तुम्ही?
स्पर्धा परीक्षा तसं तर पहिल्यापासूनच स्कॉलरशिप, NTS, MTS त्याची तयारी करत होतो घरीपासूनच. जिल्हा परिषद शाळेमध्येच स्कॉलरशिपची तयारी केली होती लहानपणीपासूनच. आणि या एक्झामचं म्हटलं तर पर्टिक्युलरली डिग्रीपासून म्हणजे सेकंड इयर पासून मी सुरू केलं. म्हणजे बुक्स वगैरे घेतले, जे काय आहे फाउंडेशन त्याचं जे लागतंय, NCERT पासून सुरुवात केली आणि एक थर्ड इयरपासून मी कोचिंग जॉईन केली. विकेंडला कोचिंग असायचं फक्त. वीकमध्ये पूर्ण कॉलेज असायचं आणि विकेंडला कोचिंग असायचं. आणि नंतर मग कॉलेज संपल्यानंतर एक 2019मध्ये माझी डिग्री कंप्लीट झाली आणि 2019 नंतर मग मी रेग्युलर क्लासेस केले थोडे दिवस. पण नंतर काही कारणास्तव मी क्लासेस बंद केले आणि नंतर लॉकडाऊन पडला आणि मग क्लासेस नंतर केलेच नाही.
किती तास अभ्यास करत होता?
डिपेंड करते. <laughs> म्हणजे मी वर्किंग होतो ना पहिलं, जेव्हा जॉबला होतो तेव्हा दिवसातून 3-4 तास करायचो आणि हा, जॉब करत करत काही काळ गेला आणि एक्झामच्या 1-2 महिने अगोदर मी दिल्ली किंवा पुणे जात होतो.
म्हणजे जॉब करत करत तुम्ही अभ्यास केला.
मग तिथं गेल्यानंतर मात्र मी 13-14 तास केला दिवसात अभ्यास.
घरची परिस्थिती कशी आहे? आई वडील काय करतात?
शेतीच करतात आई वडील दोघं पण. परिस्थिती ठीक आहे, त्या असते थोडंफार प्रॉब्लेम, पण ठीक आहे, करते मॅनेज. वडील करून घेतात सगळं ऍडजस्ट.
लॉकडाऊन नंतर काय कसं केलं तुम्ही नेमकं? काय कोणतं जॉब काय केला आणि काय नंतर पुढे कसं वळालं?
लॉकडाऊन 2020 मार्चमध्ये झालं लॉकडाऊन आणि तेव्हा मी पुण्यातच होतो. UPSCचं प्रिपरेशन करतो आणि तो माझा अटेम्प्ट होता 20चा. पण मग मी गावाकडे आलो 20ला, मार्च 20मध्ये आणि घरी आल्यानंतर मात्र माझा अभ्यास नाही झाला मग. आणि मग मार्च 20चा अटेम्प्ट माझा मिस झाला. आणि त्याच्या अगोदरच मी 2-3 एक्झाम्स दिल्या होत्या, IBPS PO, FCI manager. तर त्या दोन्ही एक्झाममध्ये माझं सिलेक्शन झालं. पण मी FCI मॅनेजरच्या ऐवजी IBPS POच join केलं. बँक ऑफ इंडियामध्ये ॲज अ प्रोबेशनरी ऑफिसर मी 3 वर्ष 8 महिने काम केलं. सायमल्टेनियसली मग माझा अभ्यास पण चालू होता आणि MPSCचं पण मी दिले होते एक्झाम. तर MPSC through मग ॲग्रिकल्चर ऑफिसर, तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून माझं सिलेक्शन झालं आणि ऑक्टोबर 2024ला मी तिकडं जॉईन केलं MPSCमध्ये आणि सध्या मी तालुका कृषी अधिकारी म्हणूनच कार्यरत आहे. सर, स्पर्धा परीक्षेसाठी सर्वप्रथम मला पहिली ते चौथी या काळामध्ये पवार सरांनी मार्गदर्शन केलं आणि घरी येऊन तर मला कंटिन्युअस मार्गदर्शन होतंच. माझे अंकल बळीराम खोत असतील किंवा माझे वडील नानासाहेब खोत असतील, या दोघांनी कंटिन्युअस मला स्पर्धा परीक्षेमध्ये मार्गदर्शन केलं किंवा जे त्या बुक्स असतील त्याच्यामधले MCQs ते मला घरी स्वतः विचारायचे, जेणेकरून मी सोडवत जरी असेल तरी रँडम त्यातले काही क्वेश्चन्स ते स्वतः मला विचारायचे, त्यानुसार माझी प्रॅक्टिस होत होती. आणि मग नंतर ते झील माझ्यामध्ये निर्माण होऊन गेलं की कसं स्पर्धा परीक्षेला समोर जायचं आहे आणि MCQ कसे सॉल्व्ह करायचे, याची प्रॅक्टिसच होऊन गेली मला, म्हणजे त्यामुळे मला जास्त टफ नाही झालं पुढं.
बरेच विद्यार्थी स्पर्धेमध्ये उतरतात परंतु टिकत नाहीत शेवटपर्यंत. त्यांच्यासाठी काय तुमचं मार्गदर्शन असेल?
एक तर स्पर्धा परीक्षेला जेव्हा आपण जातोय, समजा MPSC असेल किंवा UPSC असेल किंवा बँकिंग असेल, तर मॉब खूप जास्त आहे. आणि जसं यात्रेला जाताना हौसे नवशे गवशे असते, तसं इकडं पण तसंच आहे. म्हणजे 100% फोर्सने अभ्यास करणारे 10%च लोक असतात. बाकीचं मग ग्राफ कमी कमी होत जातो, तो फोर्स कमी कमी होत जातो. आणि मग तुम्ही तुमचा पिअर ग्रुप कोणता निवडताय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही दिवसभर जरी लायब्ररीत अभ्यास करत असाल, तुम्ही जेव्हा रूमवर जाणार तेव्हाही तेच कम्युनिकेशन राहिलं, प्रत्येकानं वेगवेगळं काय वाचलंय किंवा काय नवीन केलंय किंवा मार्केटमध्ये काय आलंय नवीन किंवा कोणाचं गेस्ट लेक्चर आहे किंवा काय आहे, कुठली टेस्ट सिरीज करतंय किंवा कोणते टीचर चांगले, हे असे डिस्कशन होत राहतात रूमवर जर सगळे जर अभ्यास करणार असतील तर. त्यामुळे जो पिअर ग्रुप आहे स्पर्धा परीक्षेमध्ये जर मागं पडायचं नसेल, कंटिन्युअसली इम्प्रुव्हमेंट करत राहायचे असेल तर पिअर ग्रुप स्ट्रॉंग पाहिजे. तो सगळा पिअर ग्रुप जर अभ्यासू असेल तर फायदा होईल. म्हणजे माझ्या केसमध्ये माझा पिअर ग्रुप खूप स्ट्रॉंग होता. म्हणजे माझे मित्र दिल्लीमध्ये असताना पण खूप म्हणजे पहिले त्यांचा चांगला अभ्यास झालेला होता किंवा पुण्यामध्ये माझे सिनियर्स होते, त्यांचा पण चांगला अभ्यास होता. त्यामुळे गायडन्स वगैरे होत राहतो, गायडन्स भेटतो. आपले काही लॅकुना असतील तर गॅप फिल होतात तेवढे.
आता खेडेगावच्या विद्यार्थ्यांना आपलं आपलं काय म्हणजे राहील मोटिवेशन, मार्गदर्शन काय राहील? खेडेगावच्या विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा?
खेडेगावच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेसाठी आता भरपूर ठिकाणी लायब्ररीज वगैरे सुरू झालेल्या आहेत गावांमध्ये पण, आणि ऑनलाईन पण क्लासेस वगैरे आहेत. फिजिक्सवाला असेल किंवा सगळेच क्लासेस UPSCचे, MPSCचे मेजॉरिटी क्लासेस आता लॉकडाऊन नंतर ऑनलाईन झाले आणि त्यामुळं गावामध्ये राहूनही करता येऊ शकतं म्हणतो मी. पण ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण म्हणजे घरी काम असणार किंवा फुल कॉन्सन्ट्रेशनने करता येणार नाही. जेव्हा आपण अभ्यास करणार असू तेव्हा घरी काही घडलं किंवा आपल्या लाईफमध्ये काय घडलं किंवा मित्रांसोबत काही, गावामध्ये काय असेल तर थोडंसं डिस्टर्बन्स होत असतो तो माइंडला. त्यामुळं मला वाटतं की जेव्हा तुम्ही अभ्यास करताय तेव्हा तुमच्या माइंडमध्ये बाकी गोष्टी काहीच नसल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टी आजपर्यंत मॅनेज केलेल्या आहेत घरच्यांनी, ते करूच शकतात मॅनेज. त्यामुळं आपण थोडे दिवस त्यापासून दूर राहूनच, सेपरेट राहून जर फुल फोकसनी केलं तर बेटर राहील असं मला वाटतं.
2019मध्ये माझी डिग्री कंप्लीट झाली जूनमध्ये. त्याच्यानंतर मी क्लासेस कंटिन्यू रेग्युलर क्लासेस सुरू केले. पण थोडं फायनान्शियल याच्यामुळं कन्स्ट्रंट्समुळं मी दिवाळीनंतर क्लासेस बंद झाले माझे आणि मग मी सेल्फ स्टडीज करत होतो. आणि मार्च 2020मध्ये लॉकडाऊन पडल्यानंतर मग मी घरी आलो आणि घरी आल्यानंतर घरी आता शेती म्हणजे ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड आहे माझा आणि मला स्वतःलाही शेतीमध्ये इंटरेस्ट आहे. त्यामुळेच मी पण BSc ॲग्रीकडे गेलो होतो किंवा शेतीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे लहानपणीपासूनच. तर मग मी शेतामध्ये म्हणजे गायी होत्या तेव्हा आमच्याकडं, तर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं इन्व्हॉल्व झालो आणि शेतामध्येच काम करत होतो भरपूर वेळ. जास्त वेळ माझा त्यातच जात होता आणि मी अभ्यास घरी म्हणजे घरच्या वातावरणामुळे असेल किंवा मित्र कंपनी असेल त्यामुळे मी घरी अभ्यास नाही करू शकलो. त्या पिरियडमध्ये मी काहीच अभ्यास नाही केला लिटरली. आणि नंतर मग मी जेव्हा जॉईनिंग झाली माझी बँकेत ऑक्टोबर 2020मध्ये, तिथून पुढं पण 2021चा अटेम्प्टसुद्धा म्हणजे 2020चा अटेम्प्ट तर मी दिलाच नाही, कारण मला कॉन्फिडन्स लेवल डाऊन झाला होता, मी अभ्यास नाही असं मला वाटलं. आणि 21च्या अटेम्प्टला मी बँकेत जॉईन झालो आणि रेग्युलर काम होतं मला. वर्किंग आवर्स खूप बँकमध्ये जास्त असतात, समजा 10 वाजता जरी सुरू झालं 6-7 वाजेपर्यंत काम असायचं. आणि नवीन नवीन मला अभ्यासाला मी सुरुवात केली नव्हती डबल. तर 2021चा जो ॲड आलेली सुद्धा मला माहीत नव्हतं UPSCची, आणि मी 21चा फॉर्म पण नाही भरला. 2021चा मी लिटरली फॉर्म पण नाही भरला आणि ते वर्ष माझं गेलं. जेव्हा मी 22चा फॉर्म भरला आणि MPSCचा भरला पहिल्यांदा राज्यसेवेचा, आणि माझी राज्यसेवेची प्रिलिम्स क्लिअर झाली.
मग मला थोडंसं रियालिटी चेक आला की यार मी खूप ब्रेक झाला आणि माझं लक्ष नाही आहे असं तसं. मग 22च्या फॉर्म भरला UPSCचा, प्रिलिम्स नाही झाली माझी, पण मी तेव्हापासून फुल फोर्सने पुन्हा परत अभ्यास सुरुवात केला. वर्किंग आवर्स नंतर मग मी डेली 3-4 तास द्यायचे आणि एक्झामच्या प्रिलिम्सच्या अगोदर 1-2 महिने असतील सुट्ट्या घ्यायच्या किंवा मेन्सच्या अगोदर 3-4 महिने सुट्ट्या घ्यायच्या. असं करत मग मी 22चा अटेम्प्ट दिला, तेव्हा मला नाही यश आलं. पण 23च्या अटेम्प्टपर्यंत माझा अभ्यास चांगला झाला होता. मग 23ची प्रिलिम्स झाली, मेन्स झाली आणि इंटरव्ह्यू पण दिला मी, पण फायनल सिलेक्शन नाही झालं. मेन्समध्ये थोडासा कमी स्कोर होता मला, ऑप्शनल तेवढा प्रिपेअर्ड नव्हता ॲग्रिकल्चर. मग तो मी 24च्या अटेम्प्टमध्ये फुल फोकसने केला आणि ऑप्शनलवरती जास्त फोकस केला. मला अजून मार्क्स नाहीत आले, मार्क्स मिळून, पण मला वाटतं ऑप्शनलमध्ये मला चांगले मार्क्स असतील आणि मेन्सलाच मला मार्क्स चांगले आहेत. त्याच्यामुळं मला थोडं इंटरव्ह्यूला ॲव्हरेज मार्क्स पडून पण रँक चांगले आलेले आहे.
तुमचं काय पुढलं ध्येय काय आहे आता?
सर, आता ॲज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर जेव्हा मी जॉईन होईल तेव्हा सगळ्यात काही माझ्यासमोर टार्गेट आहेत सर, टार्गेट एरियाज. पहिले तर सर रुरल एरिया, खेडे गावं किंवा जो रुरल एरिया आपला त्याचं डेव्हलपमेंट करायचं. आणि जे उस्मानाबाद जो माझा जिल्हा आहे थोडा बॅकवर्ड मानला जातो, अशा टाईपचे जे जिल्हे आहेत त्यांच्या ज्या स्ट्रेंथ्स आहेत, जसं की आमच्या जिल्ह्याची स्ट्रेंथ आहे शेळीपालन असेल, तर ते जे की आमची स्ट्रेंथ असून पण जे आता दिसत नाही आहे, ते यूथमध्ये त्याच्याविषयी ट्रेनिंग देणं किंवा लोन इझिली अवेलेबल करून देणं, मार्केट अवेलेबल करून देणं, कोल्ड स्टोरेज स्ट्रक्चर असतील, प्रोसेसिंग युनिट्स असतील, अशा पद्धतीनं जेणेकरून एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज जास्त क्रिएट होतील यूथला. त्याच्यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सचे हेड्स असतील त्यांच्या रेग्युलर मिटिंग्स घेणं वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, हे माझं प्लॅनिंग आहे, जेणेकरून तिथल्या यूथची अनएम्प्लॉयमेंट कमी करता येईल. त्यांचा जो जास्तीत जास्त वेळ मोबाईलमध्ये जातो दिवसातला, तो कमी होऊन ते कामामध्ये त्यांचा वेळ घालवतील, त्यांना कशा पद्धतीनं काम मिळेल किंवा ते स्वतः एक एम्प्लॉई होण्याच्या ऐवजी कसं एम्प्लॉयर बनतील, आंतरप्रिन्युअर्स कसे डेव्हलप होतील, ह्याच्यामध्ये माझा जास्त इंटरेस्ट आहे. आणि ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असल्यामुळं ॲग्रिकल्चर ओरिएंटेड ज्या गोष्टी आहेत किंवा ॲग्रिकल्चर रिलेटेड किंवा agri based entrepreneurship, food processing sector असेल, तर याच्यामध्ये मला जास्त हे आहे, इंटरेस्ट आहे आणि याच्यामध्ये मी काम करण्यासाठी इच्छुक आहे.
तर काय वाटतं आपल्याला?
वडील म्हणून मला असं वाटतं की त्यानं आजपर्यंत शाळेतलं बी रेकॉर्ड असंच आमच्या गावची जिल्हा परिषद होती, त्या जिल्हा परिषदमध्ये पहिला शिष्यवृत्तीधारक म्हणजे 3-4 पिढ्यातला पहिला शिष्यवृत्तीधारक झाला होता चौथीला. तसा हा धाराशिवचा त्याने एक रेकॉर्ड केलं आहे असं मला वाटतं.
आपण वडील म्हणून कसा सपोर्ट केला?
वडील म्हणून लहानपणापासून मी त्याला स्वप्न फक्त एकच दाखवलं की आपल्याला कलेक्टर व्हायचं आहे आणि तुला कलेक्टर बनायचं आहे, एवढंच. ते शाळेत पहिल्या दिवशी गेला त्या दिवशीपासून त्याला तेच स्वप्न, पण त्याला कलेक्टर म्हणजे काय माहीत नव्हतं, पण वडील कलेक्टर म्हणतात म्हणून त्यानं ते कलेक्टरचं स्वप्न बघितलं आणि ते साकार केलं.
तुम्हाला काय अडचणी आल्या?
अडचणी तर खेडेगाव असल्यामुळं शिक्षणात ही अडचणी येतात. त्याला मित्रमंडळी नव्हती. आमच्या गावात जिल्हा परिषद शाळा लहान असल्यामुळं एकटाच तो मुलगा होता आणि 3 मुली होत्या त्याच्या वर्गात. तर तो शाळा सुटला की नीट मी जिथं शेतात काम करीत असत तिथं यायचा तो, आणि माझ्यासोबत शेतात मी गाय चारित असो किंवा काही काम करीत असो तो करू लागायचा. आणि तो काम करताना शाळेत काय शिकवलं मी त्याला विचारायचं, तर त्यानं ते शाळेत जेवढं शिकवलंय तेवढं रिव्हिजन सांगायचं. आणि हवेमध्ये मी त्याला असं 10, 15, 25 काढलं किंवा एखादा शब्द काढला तर तो हवेत वळखायचा, इतकं त्याची नजर त्या बोटावर ठेवत होता तो. त्याच्यामुळं मला गॅरंटी होती की माझा मुलगा एक ना एक दिवस माझं स्वप्न पूर्ण करणार.
आपला मुलगा कलेक्टर झाला. खरं तर खेडेगाव म्हणलं तर खूप अडचणी असतात. आपल्याला पण अडचणी अनेक आल्या असतील, त्याच्यावर आपण मात कशी केल्या किंवा आपल्याला मदत कोणाची मिळाली?
हो, खेडेगावावर त्याला शाळेत जायचा रस्ता नव्हता, चिखल असायचा, पाऊस पडला की पूर यायचा, तो तिकडे पलीकडे अडकायचा, आम्ही अलीकडे अडकायचो, पूल पाणी ओसरत तर तिथं थांबायचो. शैक्षणिकरित्या त्याला कुठं अडचण तर फायनान्स एक दोन वेळेस मी ती फायनान्स भेटतो, ते फायनान्स उचलला होता, आठवड्याला पैसे भरायचा त्याच्या क्लासेससाठी पैसे भरण्यासाठी, कारण शेतीतलं थोडं उत्पादन हे होतं. आता बरोबर सुधारित शेती निघाल्यामुळे उत्पादनात थोडा फरक पडलेला आहे. अडचणी खूप आल्या. आमचे दोन भाऊ आहेत, ते जास्त बाहेरलं मार्गदर्शन बघत होते, मी शेतात राहिले म्हणून.
आपला पुतणा कलेक्टर झाला, खरं तर आनंद आहे आपल्या कुटुंबामध्ये.
हं.
काय वाटतं आपल्याला नेमकं?
सर, ज्यावेळेस त्याचा मला फोन आला पहिल्या वेळेस की दादा मी कलेक्टर झालो, त्यावेळेस मी अर्धा तास माझ्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते. कारण एका ग्रामीण भागामधून एवढी मोठी अचिव्हमेंट म्हणजे जवळजवळ अशक्य असल्यासारखे असते. कारण शैक्षणिक वातावरण आहे आणि शेतकरी असल्यामुळे जो आर्थिक जी गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची गंभीर, ती शेतकऱ्याकडे कधी उपलब्ध आहे कधी नाही असा विषय असतो. त्याच्यानंतर इथं आमच्या प्राथमिक चौथीपर्यंत शिक्षण आहे आमच्या गावामध्ये. तेरखेड्याला जे पुढचं पाचवीपासूनचं शिक्षण आहे त्याच्यासाठी रस्ता नको, 4-5 किलोमीटर अंतर आहे ते. नंतर आधीमध्ये पाऊस पडला तर चालत जायचं, चालत यायचं. पाऊस पडला तर नदीला पाणी यायचं. अशा ह्याच्यामध्ये आम्ही काळजी आमची, आता शाळा 4 वाजता सुटले, 5 वाजले तरी आणखी मुलगा आलेला नाही आमचा, काळजी वाटायची आम्हाला. तर नदीला पूर आलेला असायचा, म्हणजे इथून आम्ही सायकलीवर जायचं, म्हणजे वाईट. परंतु आज सगळ्या गोष्टी तर चीज झाल्यासारखं आम्हा सर्वांना वाटतंय आणि खूप आनंद आहे.
तुमचा मुलगा कलेक्टर झाला, काय वाटतं तुम्हाला, काय तुमच्या भावना?
आनंद वाटतो, कष्टाचं फळ मिळाले, चांगले वाटते.
तुम्हाला वाटत होतं का तुमचा मुलगा म्हणजे असा उच्च पद?
हां, पदाला जावं, कष्टाचं फळ मिळावं. त्याच्यात त्याला खूप त्रास होत होता जाण्या येण्याला, ह्याला आनंद वाटत होतो.
तुम्ही काय प्रत्येक वेळेस मार्गदर्शन केलं का तुम्ही शिक्षण चालू असताना मुलांचं?
हां, मग.
तुमचं शिक्षण किती झालंय?
काहीच नाही.
तरी तुम्ही म्हणजे मुलगा शिकावा असं तुम्हाला वाटलं?
हां, आनंद वाटायचा मला. वाटायचं माझं नाही ते, पण माझ्या कष्टाचं फळ माझ्या लेकराला मिळालं की बास, ह्याच्यातच अभिमान होता मला.
चुनीत असा तो मुलगा होता. इयत्ता पहिली आणि दुसरीमध्ये श्रीमती होगले शोभा अण्णासाहेब यांनी अध्यापन केल्यानंतर आम्ही दोघं पती पत्नी या ठिकाणी एकत्रच होतो आणि तिसरी चौथीला तो माझ्याकडे नंतर आला आणि आम्ही तिसरीमध्ये त्याची तिसरीपासूनच शिष्यवृत्तीची तयारी चालू ठेवली होती. सर्वच मुलाची आम्ही तयारी चालू ठेवत होतो. तो मुलगा एकाग्र चित्तेनं, चिकाटी आणि कष्टाळू फार होता. आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका ज्यावेळेस चौथीला शिष्यवृत्ती, त्यावेळेस इयत्ता चौथीला शिष्यवृत्ती परीक्षा होती आणि आम्ही जूनपासूनच शिष्यवृत्तीची तयारी करून घेत होतो आणि तो आम्ही जवळजवळ 50 ते 60 त्याचे प्रश्नसंच सोडवले होते. त्यावेळेस आमची शाळेमध्ये आम्ही दोघं पती पत्नी एकत्र असल्याच्या कारणानं आमची चर्चा होती की हा मुलगा काहीतरी पुढे होणार आहे. आम्ही वेळोवेळी त्यांच्या पालकाला या ठिकाणी बोलून घेत होतो की हा मुद्दा विद्यार्थी वेगळाच आहे जरा, तो पुढे भविष्यात काहीतरी घडणार आहे. आणि इयत्ता पहिलीमध्ये ती 4 पट होता आमच्या जिल्हा परिषद शाळेचा इयत्ता पहिलीमध्ये, आणि 3 मुली होत्या आणि तो एकटाच असा हा मुलगा होता. त्यामुळे त्याला मैत्री मित्र कंपनी नव्हती आणि मित्र कंपनी नसल्याच्या कारणानं हा तो अभ्यासात सतत व्यस्त राहायचा आणि सांगितल्यापेक्षा जास्तीचा अभ्यास करायचा. तो 2007 मध्ये इयत्ता चौथीला शिष्यवृत्तीधारक झाला आणि 300 पैकी 294 गुण घेऊन तो आमच्या शाळेतला प्रथम क्रमांक आणि तालुक्यामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
एवढा आनंद आहे गावकऱ्यामध्ये की आमचं सटवाईवाडी गाव एक असं आहे की भौगोलिकदृष्ट्या मागासलेलं गाव आहे. तिथं दळणवळणाचं कुठलंही साधन नाही, यायला जायला रस्ता नीट नाही आणि पावसाळ्याच्या दिवसात तर आमचं गाव अंदमान निकोबारसारख्या जसं बेट आहे तसंच आमचं हे गाव बेटासारखं आहे. विशेषतः आमच्या गावातूनच ह्या तेरणा नदीचा उगम झालेला आहे. आणि सध्याचा एक पिक्चर आलेला आहे मागच्या वर्षी, पुष्पा.
पुष्पा झुकेगा नहीं साला या स्टाईलप्रमाणे आमच्या सटवाडी गावातील पुष्पराज याने देशातील अत्युच्च परीक्षा UPSCच्या माध्यमातून देशात 304वा रँक मिळवून कलेक्टर, जिल्ह्यातील पहिला डायरेक्ट कलेक्टर होण्याचा मान मिळवलेला आहे. त्याचा गावकऱ्यामध्ये खूप आनंद आहे. ज्यावेळेस आम्हाला हा बातमी कळाली त्यावेळेस गावकऱ्यांनी आनंदाच्या भरात संध्याकाळी मिरवणूक काढली. दुसऱ्या दिवशी आम्ही ग्रामपंचायत म्हणण्यापेक्षा गावकऱ्याच्या माध्यमातून, समस्त सटवाडी गावकऱ्याच्या माध्यमातून पहिला नागरी सत्कार करण्याचा, गावाचा मुलगा, गावातला एक मुलगा कलेक्टर झाला, त्याचं कौतुक गावानं करायला पाहिजे, त्या उक्तीप्रमाणे आम्ही नागरिक सत्कार करून त्याचं कौतुक केलं मोडक्या तोडक्या भाषेत, जसं जमल तसं. आणि आमच्या गावचा पुष्पराज हा कलेक्टर झाला मुळं आम्हाला लय भारी वाटतंय.